नमस्कार, मी करण बोलके. मी एक कथाकार आहे. मी गावोगावी फिरून खऱ्या अनुभवानुसार कथा प्रकाशित करतो. मी एवढा प्रचलित नव्हतो, पण एक अनुभव मी ऐकला आणि प्रकाशित केला. त्या कथेने माझं आयुष्य बदलून टाकलं. हा विश्वास बसला की कधी काय होईल ते सांगू शकत नाही. कुठला क्षण शेवटचा असेल आणि कुठला क्षण आपले आयुष्य बदलेल. मी भ्रमण करत असाच कोल्हापूरला पोहोचलो. ज्योतिबा देवाचे दर्शन केले आणि पूर्ण ऐतिहासिक स्थळे बघून वापस माझ्या हॉटेलवर आलो, कारण दुसऱ्या दिवशी मला महालक्ष्मी देवीचे दर्शन करायचे होते. पण त्या दिवशी रात्री झोप येत नव्हती, कारण हॉटेलमध्ये खूप मच्छरं चावत होती. झोप येत नव्हती म्हणून मी हॉटेलच्या बाहेर गार्डनमध्ये आलो. हॉटेल तसे डोंगरावर होते, त्यामुळे गार हवा आणि प्राण्यांचा आवाज येत होता. मी मस्त माझा नोटपॅड घेऊन बसलो, काहीतरी लिहावे म्हणून, पण डोक्यात काही येत नव्हतं. इतक्यात माझी नजर थोडी पुढे गेली. तिथं एक इसम बसला होता. त्याच्या हातात एक सिगारेट आणि पुढे टेबलवर रमणी भरलेला ग्लास होता आणि तो मस्त निसर्गाचा आस्वाद घेत होता. मी त्याच्या जवळ गेलो आणि म्हणालो, मस्त गार हवा सुटली आहे ना, आणि मच्छर पण नाही आहेत. त्याने माझ्यावर एक कटाक्ष टाकला आणि हास्यास्पद उत्तर देत तो म्हणाला, हो ना, अहो मध्ये झोपच येत नाही आहे. मी खूप कंटाळून आलो होतो आणि प्रवास पण खूप झाला होता, पण काय नशीब, हे मच्छर झोपूच देत नाही आहे. मी म्हणालो, हो ना, माझा पण तोच विषय आहे, जाऊ द्या. मी करण बोलके. करण बोलके? अरे तू लेखक वगैरे आहेस का? मी ऐकले तुझ्याबद्दल. खूप भाग्य आमचे. घेता का जराशी? थंडी पण वाजणार नाही, रम आहे. मी म्हणालो, नाही नाही धन्यवाद, मी पित नाही, तरी पण तुमचे खूप खूप आभार. तो म्हणाला, ठीक आहे, निदान बसा तरी, तेवढीच मला कंपनी होईल, थोड्या गप्पा पण होतील. ठीक आहे बसतो, तुम्ही एवढा आग्रह करत आहात तर. मी म्हणालो आणि मी त्याच्याजवळ बसलो. तो पिला होता, पण म्हणतात ना, पिल्यानंतर सगळं खरं सांगतात. तो पण सांगू लागला, मी एक मिलिटरी ऑफिसर आहे आणि राजस्थानला ड्युटीला असतो. मूळचा कोल्हापूरचा आहे. मी कंटाळलो होतो, त्यामुळे मी विषय बदलण्यासाठी बोललो, अंधार खूप झाला आहे ना, वेगळा वाटत आहे जरा. तेवढ्यात तो म्हणाला, हो, हा अंधार जसा दिसतो गूळ तसा असतो सुद्धा. एवढे काही लपून असते यामध्ये, काही बघण्यासाठी तर काही अनुभव घेण्यासाठी. तसा मी विचार केला, हा असा का बोलतोय, म्हणजे याने काहीतरी अनुभव घेतला आहे. मी निर्लज्ज एक नंबरचा. कोणी अनुभव सांगितला की मी लगेच नोटपॅड तयार ठेवतो आणि न राहून मी लगेच विचारले, तुम्हाला खूप माहिती आहे यातली. एखादा अनुभव होऊन जाऊ द्या या क्षणी. तो जरा शांतच झाला आणि म्हणाला, अनुभव, या अनुभवामुळे मी आर्मी ऑफिसर बनू शकलो. ऐकायचे आहे तुम्हाला? मी म्हणालो, हो, का नाही? एक आर्मी ऑफिसरच्या जीवनावर आपण एक कथा लिहितोय. हा अभिमान मी कसा वाया घालवेन? तुम्ही सांगा. सर, मी तुम्ही जे सांगत आहेत ते मी नोट करतो, काळजी करू नका. आणि मग तो सांगू लागला, मी 12वीत असेल तेव्हाची ती गोष्ट आहे. आम्ही काही मित्र खूप अवकाळी, कुठेही जातो, काहीही करतो, कोणालाही दादागिरी करतो, कारण ते वय पण तसंच होतं. आम्ही कोणालाही घाबरत नसे, कोणालाच नाही. सायकलवर कुठेही जात असायचो, कितीही लांब असू दे आम्ही जाणार. आमचं टोळकं 4 जणाचं होतं. चौघांची एकमेकांशी घट्ट मैत्री. कोणाचं दुःख सहन होत नसे, पण आनंद मावत नसे प्रेम करायला. आता कॉलेज म्हटल्यावर काय प्रेमात पडलं होतं सगळे. मग काय, रोज मजा मस्ती, जत्रेत जाणं, फोटो काढणं, सोबत आईस्क्रीम खाणं वगैरे हे सगळे रोज न चुकवता होत असे. आम्ही एवढं मग्न झालो होतो की आम्हाला कळलं नाही की गावकऱ्यांनी आमच्यावर नजर ठेवली होती. मग आम्ही लपून छपून भेटायचं ठरवलं. यावर सगळ्यांनी होकार दिला आणि गावापासून एका लांब देवळात भेटू लागलो. असे रोज करत होतो. तेवढ्यात तो सांगायचा थांबला, कारण मागून एक हॉटेल मॅनेजर हाका मारत होता. तेवढ्यात तो आर्मी ऑफिसर म्हणाला, काय झालं, एवढा ओरडत का आहे तुम्ही? तो म्हणाला, साहेब खूप रात्र झाली आहे आणि तुम्ही बाहेर बसला आहात. या ठिकाणी जंगली जनावरे सारखी येत असतात. कृपया करून तुम्ही दोघे आपल्या आपल्या रूममध्ये जा. आता आर्मी ऑफिसर थोडा रागातच बोलला, रूममध्ये बसलो तर मच्छर आम्हाला नीट झोपू देत नाहीत. इतकी घाणेरडी सर्व्हिस आहे तुमची. आम्ही बसलो आहे तर बसू द्या. ठीक आहे साहेब, पण काही विपरीत घडलं तर त्याची जबाबदारी आम्ही घेणार नाही. आर्मी ऑफिसर म्हणाला, ठीक आहे, बघू. आणि तो परत अनुभव सांगू लागला. हां, कुठे होतो आपण? मी म्हणालो, तुम्ही सगळे लपून भेटत असात. अरे हां, देवळात ना, असं तो म्हणाला. मी होकार दिला. तर मग आम्ही रोजच असं भेटत असू. एके दिवशी माझे काका मुंबईवरून गावी आले. ते सतत काही ना काही गावी घेऊन जात असत. मुंबईवरून यावेळी त्यांनी माझी आवडती गोष्ट आणली. त्यांनी एक मोटरसायकल आणली होती. मी तिला बघून खूप खुश झालो होतो, पण थोडा नाराज होतो. ती मोटारसायकल जुनी होती.
काकांनी फक्त काही पैसे देऊन खरेदी केली होती. तिला लाईट नाही आणि पेट्रोल केव्हा संपेल हे सांगू शकत नाही. ती गाडी खूप कमी ॲव्हरेज देत होती. तरीही आम्ही तिची थोडी डागडुजी केली आणि शेवटी मी ती वापरायला काढली. गावभर घेऊन मी ती हिंडत असे. कधी माझी प्रेयसी तर कधी मित्र. मी खूप खुश होतो. एके दिवशी आम्हाला जरा उशीर झाला होता, कारण ते देऊळ जरा गावापासून दूर होते. मी तरी गावात लवकर जात होतो, कारण पहिले गाव माझे लागत होते, पण माझ्या एका मित्राचे गाव जरा लांबच होते. रात्र झाली होती, त्याला उशीर झाला होता. मी त्याला म्हणालो, थांब आजचे दिवस, उद्या जा, माझ्या घरी झोप आजचे दिवस. तो म्हणाला, नाही रे, घरी जाऊन म्हशीचे दूध काढावं लागतं, कारण माझे बाबा आजारी आहे, मला जायला हवं. मी म्हणालो, ठीक आहे, मी तुला सोडतो गाडीवर. तो बोलला, ठीक आहे. मग मी आणि माझा एक मित्र आणि तो, आम्ही तिघे निघालो आणि मुलींना घरी पाठवलं. त्याचे गाव जरा डोंगरात होते, त्यामुळे वाट नागमोळी होती, घनदाट झाडी आणि वळण. पुढे काय होईल सांगू शकत नाही आणि त्यात गाडीला हेडलाईट कमी. आम्ही सावकाश जात होतो. माझा दुसरा मित्र म्हणाला, इतका वेळ झाला, या वाटेवर आपण तिघे आहोत, कोणीही नाही आणि एक पण गाडी आली नाही. त्यात तो दुसरा मित्र म्हणाला, आता रात्री आमच्या गावाला कोणी येत नाही आणि आमच्या गावातून कोणी जातही नाही. मी विचारलं, का? तो काहीच बोलला नाही आणि त्याच्या गावाची वेस आली. तो म्हणाला, थांब इथं. तो उतरला आणि मग आम्ही म्हणालो, ये मग उद्या शाळेत. हो, आणि ऐका बघा, जाताना सावकाश जा, जलद गतीनं जाऊ नका आणि कुठेही थांबू नका. आणि वाटेत एकदम रस्त्यावर रानमांजर दिसेल तर अजिबात थांबू नका. आवाज येऊ लागले तर मागे वळून पाहू नका. कोणीही मागे लागलं तरी पण कशीबशी गावाची वेस गाठा. त्याचे बोलणे ऐकून आम्ही निघालो. रस्ता एकदम सुनसान, कोणीही येणारं जाणारं नाही. काय करावं काही कळत नव्हतं. त्याने जे सांगितलं होतं ते सारखे सारखे डोक्यात येत होते आणि भीती हळूहळू आमच्या मनावर ताबा मिळवत होती. माझा सोबती मला म्हणाला, अरे तो असं का म्हणाला असन बरं? मी त्याला म्हणालो, जाऊ दे, काही पण असन, एकतर गाडीला लाईट नाही आणि रात्र पण झाली आहे, रोडवर पण एक मोठी लाईट नाही, पूर्ण अंधार, पुढे काय आहे मला काहीच दिसत नाही, तू शांत राहा, माझ्या मनात एक अजून धास्ती होती, ती म्हणजे गाडीतील तेल केव्हा संपेन मला माहीत नव्हतं आणि येताना मी टाकायचे विसरून पण गेलो होतो. त्यामुळे मी जितका होईल तितके पुढे सरकत होतो. रस्ता पण सरळ नव्हता, नागमोडी वाट, कधी चढ तर कधी उतार, कधी अचानक वळण. त्यामुळे मला गाडी चालवणं अवघड जात होतं. तेवढ्यात गाडीच्या छोट्याशा प्रकाशात मला काहीतरी दिसलं आणि माझ्या काळजाचा ठोका चुकला. समोर एक मोठं रानमांजर एकदम रस्त्याच्या मध्ये उभं होतं आणि आमच्याकडे नजर रोखून बघत होतं. मी गाडीची गती अजून वाढवली आणि त्याला ओलांडून पुढे गेलो आणि माझ्या सोबती मित्राला म्हणालो, मागे बघू नकोस, मोबाईल काढ, त्याची टॉर्च चालू कर आणि समोर धर, तू पण घट्ट पकडून बस. असे म्हणून मी गाडी एकदम जोरात पळवू लागलो आणि माझा मित्र घाबरला. त्याने तेच केलं जे त्याने नाही करायला पाहिजे होतं. त्याने मागे बघितलं आणि त्याचं शरीर जणू थंड झालं, त्याची वाचा बंद झाली. मी त्याला म्हणालो, अरे टॉर्च तर नीट धर, मला दिसत नाही आहे, तू काय करत आहेस? तो एक ना दोन गप्प एकदम, कारण त्याने तिला बघितलं होतं. जेव्हा त्याने मागे बघितलं तर ते रानमांजर गाडीच्या मागे पळत होतं आणि त्या मांजराच्या सोबत एक भयानक अशी विक्राळ आकृती सोबत सोबत धावत होती, जसे की माझ्या मित्राने मागे बघितले होते. तितक्याच क्षणी त्याला चालत्या गाडीवरून उचलून घेतलं आणि तो बघता क्षणी गायब झाला. मी जोराने किंचाळलो, पण तो आता गेला होता. ती आकृती त्याला घेऊन गेली होती. मी आता एकटाच होतो. मी मागे बघितले नव्हते, पण मला आभास झाला होता की राहुल गाडीवर नाही. पण मला आभास झाला होता की राहुल गाडीवर नाही आहे आणि त्याचा मोबाईल पण पडला आहे. आता मी एकटाच गाडी चालवत होतो. अंग पूर्ण घामाने ओलेचिंब झाले होते. मी कधी गावाच्या वेशीजवळ पोहोचतो असं झालं होतं. गावाची वेस आली आणि मी तशी गाडी अजून जोरात घेऊ लागलो आणि गावाची वेस जशी पार केली तसे मी मागे बघितलं. बघतो तर काय, ते रानमांजर मागे होतं आणि त्या वेशीच्या पलीकडे होतं आणि ती भयानक आकृती जोरजोरात हसू लागली होती आणि ती म्हणाली, गावलास तू. माझा मित्र आता गेला होता. सकाळी हे सगळं गावात कळलं. या प्रसंगामुळे माझे बाबा माझ्यावर खूप संतापून गेले. त्यांनी मला पुण्याला पाठवलं आणि मी कधीही त्या गावात गेलो नाही. नंतर मी आर्मीमध्ये गेलो आणि जेव्हा कधीही मी त्या गावात गेलो की मला आठवतं त्या प्रसंगामुळे प्रेम, मैत्री आणि आई-बाबा ह्या सगळ्यांना मी गमावून बसलो. त्यामुळे झोप येत नाही म्हणून मी दारू पितो. आणखी मी काय करू शकत होतो? एवढे बोलून तो थांबला. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.